विधानसभा निवडणुकीची मतमोजणी सुरू असताना शहरात पाचशे पोलीस कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त राहणार आहे. त्यामध्ये तीस पी आय आणि पी एस आय हे अधिकारी असतील. शहरातील महत्त्वाच्या चौकांमध्ये हा बंदोबस्त असेल. राजकमल, राजापेठ, चित्रा चौक, नागपुरी गेट, गाडगेबाबा समाधी मंदिर, अरविंद चौक, बडनेरा, वलगाव, नांदगाव पेठ इत्यादी मुख्य चौकांचा यामध्ये समावेश आहे. त्याबरोबरच सर्व उमेदवारांचे घर आणि कार्यालय म्हणजेच महत्त्वाचे संवेदनशील अशा परिसरांमध्ये चोख पोलीस बंदोबस्त राहणार, अशी माहिती पोलीस आयुक्त नवीनचंद्र_रेड्डी यांनी पत्रकार परिषदेत दिली.
बंदोबस्त जे लावला आहे उद्याचा लोकशाही भवनचा, त्याबद्दल माहिती द्यायची होती आणि काही ट्रॅफिक डायव्हर्शन आणि बाकी जनरल आपले काही असतील चर्चा. एकतर सर्वांचे मी आभार व्यक्त करतो की निवडणुका आपल्या शांततेत पार पाडल्या, त्याबद्दल तुम्ही सर्वांनी अत्यंत चांगला असा पॉझिटिव्ह प्रेस क्राईम म्हणजे पर्टिक्युलरली पोलिसांच्या संदर्भात जे जे काही फॅक्ट्स होते त्या रिपोर्टिंग केल्या आणि माहिती वेळोवेळी खरी बाहेर दिली. निवडणुकांचा सर्व प्रक्रिया शांततेत पार पडल्या. ज्या काही तक्रारी होत्या कुणाच्या त्याबद्दल कारवाई करण्यात आलेली आहे. सोशल मीडियाबद्दल सुद्धा बरेच तक्रारी होत्या, त्याच्या संदर्भात सुद्धा आमच्या सायबर पोलीस स्टेशन फार ऍक्टिव्ह होतं आणि वेळोवेळी जे काही तक्रार आली ते सर्व सोशल मीडिया पोस्ट ब्लॉक करण्यासंदर्भात तात्काळ संबंधित सोशल मीडिया जो हँडल असतो त्यांच्याशी संपर्क साधून गुन्हा दाखल करण्याची वेळ आली तर गुन्हा दाखल करणे हे सर्व कारवाई केलेली आहे.
ते चांगला काढणार.
प्रतिबंधक कारवाई मोठ्या प्रमाणात करण्यात आली होती. दारू, अवैध दारू विक्री करणारे लोकांवर मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात आली होती. अवैध दारू मोठ्या प्रमाणात जप्त करण्यात आली आणि हातभट्टी दारू पण नष्ट करण्यात आली होती. त्याप्रमाणे मोठे जे काही क्रिमिनल होते रेकॉर्डवरचे सर्व लोकांवर, मॅक्झिमम लोकांवर प्रतिबंधक कारवाई सुद्धा झाली होती. आणि त्यावरूनही काही उमेदवारांनी ज्या काही संशय शंका व्यक्त केल्या होत्या त्या त्यावेळेस पोलीस पथक त्या ठिकाणी पाठवण्यात आले होते पेट्रोलिंगला. त्यामुळं इलेक्शनच्या दिवशी कुठल्याही प्रकारचं व्हायलन्स किंवा कुठली अशी अप्रिय घटना घडली नाही. जी एक संध्याकाळच्या वेळेस ई व्ही एमच्या संदर्भात एक जी घटना घडली ती तात्कालिक एकदम कारणामुळे झालेली आहे. ती ना गैरसमज पसरवण्यात आला होता त्या ठिकाणी, त्याच्यामुळे तो लोकांचा गैरसमज निर्माण झाला होता की कोणी ई व्ही एम पळवत आहे आणि काही लोकांनी त्याच्यात जाणून बुजून सुद्धा केलंय असं सुद्धा निदर्शनास आलंय. काही लोकांनी शहानिशा न करता तिथल्या लोकांनी अफवा पसरवून दिल्या की हे मतपेटी पळवत आहेत आणि मतपेटीला पळवून नेत आहेत असं काहीतरी संभ्रम निर्माण केला आणि काही लोकांनी वेगवेगळ्या अफवा निर्माण केल्या की मारहाण झाली वगैरे, असं काही घटना त्यांची घडली नव्हती, पण खोटी बातमी पसरवण्याचा प्रयत्न झाला. पण तात्काळ तिथे सर्व पोलीस अधिकारी पोहोचले. नंतर संबंधित A R O R O यांना माहिती देण्यात आली. जिल्हा निवडणूक अधिकारी, जिल्हाधिकारी यांनी त्याची माहिती दिली आणि ते त्यांनी आर ओना पाठवलं. आर ओनी सर्व उमेदवार जे आले होते त्यांची आणि त्यांच्या एजंटची पण तिथे खात्री करून दिली की कुठल्याही प्रकारचं ई व्ही एम मशीनला टॅम्पर झालेलं नाही किंवा कुठल्याही प्रकारची त्याला नुकसान झालं नाही. जे सील लावण्यात आले होते त्यांच्या सर्व प्रतिनिधीसमोर तसे सील इंटॅक्ट होते आणि त्याच्यामध्ये कोणाचाही कुठलाही पळून नेण्याचा प्रकार घडला नाही किंवा कोणाचा तसा उद्देशही नव्हता. फक्त गैरसमजुतीमुळे ते लोकांना वाटलं की हे लोक मोटरसायकलवर जात आहेत आणि ते गर्दी जमा झाल्यामुळे ते संबंधित झोनल ऑफिसर जे बस मध्ये यांना घेऊन जायला पाहिजे होतं ते बस त्यांनी पुढे घेऊन गेले, एकच पथक मागे राहून गेलं त्याच्यातलं, तर ती त्याच्यामुळे गैरसमज जास्त निर्माण झाला. पण ते तात्काळ निपटाराही झाला आणि या संदर्भात ज्या ज्या लोकांनी काही केलेला आहे प्रयत्न, तर अशा अज्ञात लोकांवर सध्या गुन्हा दाखल आहे, ते आयडेंटिफाय करू आणि त्यांच्यावर योग्य ती कारवाई करू. आपण गुन्हा दाखल करू, गुन्हा दाखल झालेला आहे त्याबद्दलचा. पण आयडेंटिफिकेशन, व्हिडिओ व्हेरिफिकेशन आणि कोणाचा काय रोल होता हे सर्व तपासून मग त्याच्यामध्ये पुढील कारवाई करण्यात येईल. उद्याचा जो लोकशाही भवनचा बंदोबस्त आहे याकरिता एक डी सी पी आहे, दोन ए सी पी लावलेले आहेत, तेरा पी I आहेत, तीस पी एस I लावण्यात आलेले आहेत आणि एकूण असे दोनशे पंचवीस पुरुष आणि पन्नास महिला अंमलदार असे दोनशे पंच्याहत्तर कर्मचारी त्या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. या व्यतिरिक्त बी एस एफचे दोन तुकडी आणि एस आर पी एफची तीन तुकड्या म्हणजे एक कंपनी अशी तिथे लावण्यात आलेले आहेत. मतदान केंद्राची सुरक्षासाठी बी एस एफ जे केंद्रीय बल आहे आणि एस आर पी एफ अशी दोन्ही बल लावण्यात आलेले आहेत. मतदान बडनेरा आणि amravati हे दोन्ही मतदान जे जे स्ट्रॉंग रूम आहेत. तसेच उद्या काउंटिंगच्या वेळेस जे आहे बंदोबस्त हा लावण्यात आलेला आहे. याचा आज ब्रीफिंग आणि रिहर्सल होती. मतदान केंद्रावर येणारे सर्व जे उमेदवार, उमेदवारांचे प्रतिनिधी, काउंटिंग एजंट तसेच त्या ठिकाणी येणारे सरकारी अधिकारी कर्मचारी या सर्वांना पास अनिवार्य केलेला आहे. ज्यांना पास दिलेला आहे तेच लोक आतमध्ये प्रवेश करू शकतात, अदरवाईज कोणी अनधिकृत व्यक्तीला तिथे प्रवेश देण्यात येणार नाही. आणि जे काही इमर्जन्सीमध्ये कोणाला प्रवेश द्यायचा असेल तर ते आर ओच्या परवानगीशिवाय त्या आतमध्ये आपण कोणाला प्रवेश देणार नाही. तर याची बद्दल आपण ऑलरेडी त्यांनी कलेक्टर ऑफिसनी पण आर ओनी प्रेस नोट दिलेली आहे. आपल्यातर्फे आपण सर्वांना ही सूचना देतात प्रेस नोटमध्ये की कोणीही अनधिकृत व्यक्ती तिथे प्रवेश करू नये. मतदान मोजणीच्या चारही बाजूनी आपण सुरक्षा लावलेली आहे. तसेच त्या ठिकाणी येणारे सर्व जे आहेत काउंटिंग एजंट ते लवकर येतील, सकाळी सात ते सहा वाजेपर्यंत सर्व पोहोचून जातील याची त्यांनी पण दक्षता घ्यावी, कारण ऐन वेळेवर मग चेकिंगला वेळ, चेकिंग फ्रिस्किंगमुळे त्यांना उशीर होऊ शकतो. त्यामुळे ते जर लवकर आले तर लवकर त्यांचं चेकिंग आणि फ्रिस्किंग होईल, ते मध्ये जाऊ शकते. अदरवाईज वेळेवर आले तर ते मतमोजणी सुरू झाली मग त्यांना मध्ये उशीर झाला असे तक्रार करतात. त्यामुळे तो त्यांनाही आवाहन करतो आपण की तुम्ही लवकरात लवकर या. सात वाजेच्या पासून हे सुरू होईल त्यांचं चेकिंग आणि साडेसात वाजता मध्ये ते आतमध्ये जातील. आठ वाजता बहुतेक पहिले पोस्टल बॅलेट त्यांचं सुरू होणार आहे आणि नंतर बाकीचं होणार आहे. ते सर्वांनी वेळेवर पोहोचलं पाहिजे एवढंच त्यांना आव्हान आहे. आणि त्यांचे सर्वांची व्हेकल पार्किंग आपण मागच्या वेळी लोकसभाला जशी केली होती ते कृषी भवनमध्ये, कृषी संकुल जे आहे त्या मैदानात सर्व येणारे जे एजंट आहेत, शासकीय कर्मचारी आहेत, निवडणुकीच्या जेवढे संबंधित आहे सर्व तिकडे त्यांचे वाहन पार्किंग राहणार आहे कृषी संकुलच्या मैदानामध्ये. फक्त महत्वाचे जे सिनियर अधिकारी आणि इमर्जन्सी व्हेकल यांचेच वाहनांना आतमध्ये प्रवेश राहील, तेवढी त्याबद्दल सूचना आहे. तसेच हा रोड आपण डायव्हर्ट केलेला आहे, त्याची नोटिफिकेशन काढण्यात आलेली आहे. बियाणी चौक ते विद्यापीठ जो रस्ता आहे तो आपण डायव्हर्ट केलेला आहे, त्याची प्रेस नोट सुद्धा आपल्याकडे दिलेली आहे. त्याच्यामध्ये विद्यापीठ पासून जो डेंटल कॉलेज आहे, डेंटल कॉलेज पासूनचा जो रोड आहे तो डायव्हर्ट होऊन इकडे या भागात येईल, वडाळीच्या अंधविद्यालय चपराशीपुरा या भागात, तर तिथे ते निघेल तो. तिथून लोकांनी तो रस्त्याचा उपयोग करावा, म्हणजे जे जेलची मागची बाजू आहे त्या रोडचा वापर करावा. तिथून डेंटल कॉलेज, डेंटल कॉलेज मार्गे तपोवन हा रस्ता जाताना आणि येताना सुद्धा तोच रस्ता राहील, जोपर्यंत काउंटिंग संपत नाही आणि तिथली गर्दी कमी होत नाही. फक्त इमर्जन्सीमध्ये कोणी त्या भागातले रहिवासी असेल किंवा तिथे काही असेल तर ते स्थानिक अधिकारी त्यावेळेस आपला निर्णय घेऊन त्यांना जाऊ देतील. बाकी जनरल हेवी व्हेकल किंवा पब्लिकसाठी हा रोड डायव्हर्शन आहे. आता याच व्यतिरिक्त आपण शहरामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात बंदोबस्त लावत आहे. त्याच्यासाठी दोन्ही डीसीपी झोनल आणि आमचे हेडक्वार्टर डीसीपीच्या देखरेखमध्ये शहरात सुद्धा आपण जवळपास पाचशे लोकांचा बंदोबस्त लावत आहे. पाचशे कर्मचारी आणि तीस एक अधिकारी आहेत, पी आय आणि पी एस आय पकडून A C P, P I, P S I असे तीस अधिकारी आहेत. तर ते जे महत्वाचे जे चौक आहे शहरातले तिथे सर्व बंदोबस्त राहील. राजकमल चौक असेल, त्याच्यानंतर राजापेठ चौक आहे, चित्रा चौक आहे, नागपुरी गेट चौक आहे, इरविन चौक आहे, त्यानंतर गाडगे बाबा गाडगे नगरमध्ये गाडगे बाबा समाधी मंदिराच्या तिथला परिसर आहे आणि बडनेरा, असे जे महत्वाचे एरियाज आहेत जिथे गर्दी होऊ शकते, वलगाव, नांदगाव पेठ इथं स्थानिक राहील गर्दी किंवा जल्लोष किंवा कोणी साजरा करू शकतात, तर ते त्याबद्दल आपण दक्षता बाळगायचा. मागच्या वेळेस आपल्याला माहिती आहे की अचानक राजापेठच्या चौकात राजकमलमध्ये मॉब आला आणि त्यांनी सेलिब्रेशन केलं आणि काही मग हातवारे केले, अश्लील हातवारे केले, असं ते मीडियामध्ये आल्यामुळे आणि लोकांनी मग त्याचा खूप मोठा इश्यू झाला होता आणि जातीय काहीतरी तेढ निर्माण करायचा प्रयत्न झाला होता. तर अशा काही घटना होऊ नये याकरिता आपण सर्वांना आवाहन करत आहे की कोणीही विनापरवानगी राजकमल चौकात येऊन तिथे आपलं मिरवणूक किंवा ढोल ताशे वाजवणार नाही. जे कोणी येतील ते परवानगी घेतील पोलीस स्टेशन कोतवालीची आणि तिथून करतील, पण अचानक आले आणि मग काहीतरी अश्लील हावभाव केले अशा काही कृत्य करू नये. सर्वांनी साजरा करायचा संबंधितांना अधिकार आहे, पण ते परवानगी घेऊनच करावे असं आपण सर्वांना मेसेज देत आहोत. असे सर्व नोटीस पण आपण देऊ सर्व राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना की तुम्ही कुठलाही मिरवणूक परवानगी जी आहे घेतल्याशिवाय काढू नये. सर्व उमेदवारांना आणि त्यांच्या राजकीय पक्षांना आपण तशी नोटीस देत आहोत. ही अशी ओव्हरऑल जनरल तयारी आहे. शहरात ऑलरेडी नाकाबंदीची जी आहे G S T S S T ते चालूच आहे. उद्या प्रक्रिया संपेपर्यंत ती नाकाबंदी सुरू राहणार आहे शहरातली जी बाहेरच्या बाजूला आहे. आणि मग बाकी काही असेल तर त्या दृष्टिकोनातून आपण काळजी घेऊ. बंदोबस्त सकाळीच चार वाजेपासूनच सुरू होणार आहे पोलीस बंदोबस्त. सकाळी चार वाजेपासून सर्व राहतील, बहुतेक संध्याकाळपर्यंत सर्व शांततेत होईल अशी आपण अपेक्षा करू.
सर, यामध्ये उमेदवारांचे घर आणि पक्ष कार्यालयाला काही नोटीस?
येस येस जे उमेदवार आहेत आमच्या नजरेत, जे प्रॉमिनंट उमेदवार आहेत किंवा जे चोरशीमध्ये होते किंवा ज्यांच्याबद्दल काही आक्षेप होता, असे सर्व उमेदवारांच्या घरा जवळ आपण बंदोबस्त लावणार आहे. आणि त्यांनी मागणी केल्यास त्यांचं कार्यालय जिथे कुठे आहे, मागणी केल्यास नाही, पक्ष कार्यालय तर राहीलच मोठ्या पक्ष कार्यालयाजवळ, पण जे काही त्यांचे कार्यालय असतील अपक्ष उमेदवारांचे तर तिथे सुद्धा आपण बंदोबस्त लावू. फिक्स पॉईंट तिथे काही गडबड होता कामा नये याची आपण काळजी घेणार आहोत. की आजच सर्वांना त्या बाबतीत आपण सूचना देता येतात पोलीस अधिकाऱ्यांना. तर उमेदवारांची पण सुरक्षा आपण करू, त्यांच्या निवासस्थानांची पण तिथे पोलीस पॉईंट लावू.
सर,
त्या दिवशीच्या प्रकरणामध्ये काही गुन्हे दाखल झाले का ते राजीव गांधी शाळेच्या समोर?
हो, गुन्हा दाखल झाला ना. राजीव गांधी शाळेजवळ त्यांनी बेकायदेशीर मॉब जमा झाला होता जो काही, आणि ज्यांनी त्या मतदान कर्मचारी जे होते पोलिंग ऑफिसरला जाण्यापासून अडवलं, काही त्यांना अधिकार नव्हता त्यांना अडवायचा, त्यांना त्यांनी अडवलेलं ऍक्शन. ज्याला कोणाला ऑब्जेक्शन होतं उमेदवाराला किंवा उमेदवाराच्या एजंटला, त्यांनी तिथे जाऊन चेक करायला पाहिजे होतं आर ओ ऑफिसमध्ये, कलेक्टर ऑफिसमध्ये. ती जागा नव्हती तिथे अडवायची आणि त्यांना हे करायचं.
सर राज
त्याबद्दल ते सर्व लोकांवर गुन्हा दाखल केलेला आहे. तर तपासामध्ये जे येईल ते आपण त्याच्यानंतर करू.
सर, राजकीय गुंडे जो जल्लोष के बाद में ज़्यादा बहुत सारे पार्टियों के अंदर में है।
पॉज करून दे बेटा.